श्री गजानन महाराज भक्त मंडळ वाशी आणि युथ कौन्सिल नेरूळ तसेच ज्येष्ठ नागरिक संघ नेरूळ या तीन संस्थांच्या संयुक्त विद्यमाने कुष्ठरोगी निवारण समिती शांतिवन येथील या न्यायमूर्ती चंद्रशेखर धर्माधिकारी सभागृहात पार पडत असलेल्या कार्यक्रम प्रसंगी या विचारमंचावर उपस्थित असलेले, माझ्या डावीकडून नावं घेतोय, माझे मित्र श्री गणेश हिरवे, माझे दुसरे मित्र श्री ॲडव्होकेट श्री प्रमोदजी ठाकूर, ज्यांच्यामुळे आज मी इथे धडधकाटपणे उभा आहे, ते डॉक्टर अरुण जगन्नाथ रानडे, सौ नंदाजी कुलकर्णी, माझे मित्र श्री शिवाजीराव शिंदे, श्रीयुत कुलकर्णी, रणजितजी दीक्षित आणि आमच्या भावकीतले वैभव पाटील. आज या कार्यक्रमाला एक डॉक्टर, एक मुख्य अधिकारी, दोन वकील, एक संस्थाचालक, दोन संस्थाचालक, असा म्हणजे अनेक असा लोकांचा योग, सगळा सुयोग जुळून आलेला आहे. त्या सर्वांना आणि इथे माझ्यासमोर बसलेल्या सर्वांना या दिवाळीच्या आणि आगामी नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. काल धनत्रयोदशी झाली, म्हणजे आज खरं तर नरक चतुर्दशी असायला पाहिजे होती आणि नरक चतुर्दशी उद्या आहे, म्हणजे धनत्रयोदशी एक्सटेंडेड असा आपण दिवस म्हणूया. या छानशा दिवशी प्रमोदजी, तुमचा सहवास, तुमचं सानिध्य आणि तुम्हाला ऐकण्याचा योग मला आला आणि तुमच्या सर्वांच्या मदतीने आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीने माझं 29वं आणि 30वं ब्रेल लिपीतलं पुस्तक प्रकाशित होण्याचा योग इथे लाभतोय मला. याच्यासारखा आनंदाचा क्षण दुसरा तो कोणता? माझी पुस्तकं प्रमोदजी मुख्यमंत्र्यांच्याही हस्ते प्रकाशित झालेली आहेत. महाराष्ट्राचे विधानसभा अध्यक्ष तत्कालीन श्री अरुण गुजराती यांच्याही हस्ते माझ्या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. आणि इथेच चंद्रशेखर धर्माधिकारी ज्यावेळी होते, अरुण गुजराती होते, डॉ कुमार केतकर जे राज्यसभेचे खासदार झाले, त्यांचाही सहवास मला लाभला. या इथे कार्यक्रमात तुम्ही जो मेळ्याची गोष्ट केली ना, मेळावा, त्या मेळाव्यात मी येऊन गेलेलो आहे. हे ठिकाण मला नवीन नवीन नाही आणि हे ठिकाण या संस्थांनाही नवीन नाही. काही वेळापूर्वी प्रमोदजींनी केलेल्या भाषणात उल्लेख केला की समाजाची कुष्ठरुग्णांकडे बघण्याची नजर कशी असते, बरोबर?
2007च्या सुमारास प्रकाशजी आमटे नेरूळमध्ये अशोक गावडे तत्कालीन उपमहापौर यांच्या एका कार्यक्रमात आलेले आणि त्यावेळी त्यांनी जे म्हटलेलं वाक्य होतं ते मला आज स्मरतंय चांगलंच. ते म्हणालेले, लांब पल्ल्याच्या गाड्यांमध्ये किंवा रेल्वे गाड्यांमध्ये डाकू, चोर, दरोडेखोर, भामटे, बदमाश सगळे प्रवेश करतात, कोणी त्यांच्याकडे तिरस्काराने बघत नाही. पण एखादा कुष्ठरोगी गेला तर त्याला हिडीस पिडीस नजरेने, हा हा कसा काय आपल्या डब्यात. मी म्हणतो, शरीराला झालेला कुष्ठरोग एक वेळ बरा होईल, मनाला झालेल्या कुष्ठरोगाचं काय करणार? साहेबांनी सांगितलं की ती मालतीबाई जोशी वारल्या, त्यांचं प्रेत इथे होतं, यांनी किती फोनाफोनी केली, प्रेत घ्यायला कोणी येईना, रात्री कधीतरी उशिरा, मग त्याच्यावर अंत्यसंस्कार वगैरे. अजूनही जिवंतपणी नाहीच, पण प्रेताचेही हाल कुणाच्याही नशिबी येऊ नयेत. अशा या व्यथा मला वाटतं प्रमोदजींनी त्यांचं हे व्यासपीठ चांगली माहिती देण्यासाठी वापरलं. ते निष्णात वकील आहेत. या विचारमंचाचा उपयोग त्यांची व्यथा, त्यांची वेदना सर्वांना व्हावी यासाठी त्यांनी केला. मला त्याबद्दल त्यांचं खरंच अभिनंदन करावंसं वाटतं. आनंदाची गोष्ट आहे. आज इथे ब्रेल लिपीतल्या माझ्या 29व्या आणि 30व्या पुस्तकाचं प्रकाशन होताना इथे डॉक्टर रानडे उपस्थित आहेत. डॉक्टर रानडेंची माहिती आपण वाचलीत. 163 वेळा स्वतःच्या शरीरातून रक्त दिलेलं आहे, तुम्हाला सांगायला नकोच. 4000हून अधिक व्याख्यानं दिलेली आहेत. स्वतःचे डोळे, स्वतःचं शरीर मरणोत्तर दान केलेलं आहे. माझं त्यांचं वेगळं नातं आहे 1996-97 पासून. त्यांच्यावर मी लोकसत्तेत लेख लिहिला, त्यांच्यावर मी दैनिक सकाळमध्ये लेख लिहिला, त्यांची मी युसुफ मेहर अली सेंटर जे आहे कर्नाळा खिंडीमध्ये, तिथे जाऊन ते तिथे ते सेवा देतात, रुग्णसेवा, तिथे जाऊन त्यांची व्हिडिओ मुलाखत घेतली. ऑपरेशन थिएटरमध्ये तुम्हाला मला प्रवेश नसतो शक्यतो, फक्त रुग्ण, पेशंट, वॉर्डबॉय आणि डॉक्टर. <laughs> मी असा भाग्यवान पत्रकार आहे की त्यांनी एका ऑपरेशन होत असताना मला तिथं हजर केला आणि कसं असतं ऑपरेशन त्याचा साक्षीदार म्हणून मी आहे. ते तर आहे, हे तर काहीच नाही. 2020 साली कोरोना जोरात होता, मला हायड्रोसिल झालेला. हायड्रोसिल रोग काय आहे तुम्हाला माहिती आहे. क्रिकेट खेळताना नको तिथं बॉल लागला, संरक्षण नव्हतं आणि त्रास झाला. आणि माझं 19 मार्च 2020ला ऑपरेशन ठरलं होतं वाशीच्या श्रीजी हॉस्पिटलमध्ये. आणि 18 तारखेला मी रात्री गेलो, डॉक्टरांना विचारलं तिथल्या वाशीतल्या की सकाळी रिकाम्या पोटी येऊ, काय खाऊन येऊ, काय कपडे घेऊन येऊ? तर म्हणजे आता येऊच नका. म्हटलं माझं ऑपरेशन आहे उद्या. नाही म्हणे, बघा सरकारचं सर्क्युलर आलं आहे, करोना आला आहे, कुठल्याही प्रकारचं ऑपरेशन होणार नाही, आयसोलेशन सगळं बंद, लॉकडाऊन.
मी म्हटलं माझं काय? ते म्हणाले ते आम्हाला माहीत नाही. नंतरचे 10-15 दिवस मी वाशीतल्या वेगवेगळ्या दवाखान्यात गेलो, लोकांना विनंती केली की माझं ऑपरेशन व्हायचं आहे आणि ऑपरेशन तर त्यासाठी काय गर्दी नाही जमवायची मला, माझं ऑपरेशन करा. कोणीही तयार होईना. मग जिथे कमी तिथे आम्ही. डॉक्टरांची आठवण आली मला, डॉक्टरांना फोन केला तर ते म्हणे एवढंच ना, तू असं कर, तू वाशीला राहतो, तू पनवेलला ये, मी पनवेलला तुझं ऑपरेशन करेन मी स्वतः. आणि 30 मार्च 2020 या दिवशी डॉक्टरांनी माझं ऑपरेशन केलं. ऑपरेशन थिएटरमध्ये मला त्या स्ट्रेचरवर नेण्याच्या पूर्वी ते मला म्हणाले, तू जसं आता पायाने चालत आलास ना, तसं ऑपरेशन झाल्यानंतर तू तुझ्या पायानेच जिना उतरशील. 10-11 पायऱ्या आहेत त्या दवाखान्याला, आधार हॉस्पिटलला ना डॉक्टर. आणि तसंच झालं, माझं ऑपरेशन झालं, मी कापाकापी फाडाफाडी करायची होती ती झाली. डॉक्टर म्हणाले, राजेंद्र घाबरलास का? म्हटलं नाही हो, नाही. म्हणे तो पल्स रेट वाढलाय. ते सगळं चालू होतं ना मशिनरी आजूबाजूला. आणि मला दिसत होतं काय कापाकापी शिलाई मारणं चालू आहे, काय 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 ते. आणि त्यांनी इतकं हसत खेळत ऑपरेशन केलं की केस कापताना काय होतं आपल्याला, कसलीच वेदना होत नाही, नखं कापताना काय होतं, तशी भावना अजिबात नाही. हसत खेळत जोक सांगत सांगत त्यांनी माझं ऑपरेशन केलं. मी स्वतःच्या पायाने पायऱ्या उतरलो आणि जाऊन कारमध्ये बसलो. दुसरं नंतर म्हणे मी तुला ऑपरेशन झाल्यानंतर इथे ठेवणार नाही दवाखान्यात, कारण आयसोलेशन लॉकडाऊन आहे, तुला इथं मुक्कामाला ठेवू शकत नाही, तुला पुढच्या रविवारी यावं लागेल. पुढचा रविवार असा पनवती निघाला की ते वाधवा बिल्डरच्या काहीतरी त्या 5-6 गाड्यांचा ताफा महाबळेश्वरला गेला होता आणि तो पोलिसांनी पकडला की लॉकडाऊनच्या काळामध्ये तुम्ही नोकर चाकर फॅमिली घेऊन कुठे फिरायला चालला. त्यानंतर सगळे टोल नाक्यावर जाम झालं सगळं, सगळ्या CCTV हे ते सगळं. पुढच्या रविवारी माझे टाके काढण्यासाठी डॉक्टरांनी मला बोलावलेलं. मला कळंबोलीला पोलिसांनी अडवलं. हे कोण? म्हटलं बायको, हा मुलगा, तो ड्रायव्हर. तुम्ही बायको ड्रायव्हर आणि तुम्हीच जा, मुलाला घेऊन जाऊ शकत नाही. म्हटलं का? म्हणजे तुमचे टाकेच काढायचे आहेत ना. म्हटलं कोणतरी पाहिजे ना जबाबदार, मुलगा काय लागलं, काय झाली गडबड, तर आम्हाला माहीत नाही. पोलिसांनी मला माझ्या मुलाला गाडीतून खाली उतरवायला लावलं आणि आम्हाला तिघांनाच सोडलं. आणि तिकडे पोचल्यानंतर डॉक्टरांनी टाके काढले, सगळं व्यवस्थित झालं. 5 तारखेला मी जेव्हा घरी आलो, ऐकण्यासारखं आहे, तेव्हा तत्कालीन आणि आत्ताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी सगळ्या थाळ्या वाजवा, थाळ्या, तर थाळ्या वाजवण्याचा कार्यक्रम चालू होता. आणि माझे टाके काढून झालेले, मी असं रस्त्याने माझ्या घरापासून कार थोडी लांब उभी राहिल्याने मी जात होतो घराकडे, सगळ्यांना हात करत करत, म्हणजे जसं काही झालंच नाही, इतकं व्यवस्थित, म्हणजे ऑपरेशन इतकं सक्सेसफुल, इतकं छान केलं त्यांनी की विचारताच होईना. म्हणजे मला त्यावेळी इतकं मोकळं वाटलं.
करोना आहे, लॉकडाऊन आहे, आयसोलेशन आहे, अशी कुठलीही भावना मनामध्ये आली नाही. इतके छान वक्ते आणि इतके छान ज्यांच्या हस्ते माझं पुस्तकाचं प्रकाशन झालं, तो योग आज इथे जुळून आला, त्याच्याबद्दल मला स्वतःलाच माझा अभिमान वाटतो आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने हे सगळं होतंय. ही एक मला आठवण सांगायची वाटली. शेवटी नजर, डोळे, दृष्टी ही महत्त्वाची आहे. माझ्या ज्या पुस्तकाचं प्रकाशन झालं आज, त्याचंही नाव दृष्टी आणि सृष्टी असं आहे. ही नजर, माझी नुकताच डोळ्यांची सर्जरी झाली, आज त्या सर्जरीला 2 महिने होत आहेत. तर काय वाटतं नजर नसताना, त्याही अनुभवातून मी गेलोय. कारण ती सर्जरी अशी विचित्र झाली की डोळ्याचा रेटिना, नाईक साहेब, डोळ्याचा रेटिना सरकला होता आणि तो असा बसवला आणि त्यानंतर मला डॉक्टरांनी काय सजा दिली माहिती आहे? झोपायचं नाही पाठ टेकून, असं झोपायचं, पोटावर झोपायचं, कारण तो मागून गॅसचा प्रेशर दिलाय, तो असा डोळ्याच्या पुढच्या दिशेने आला पाहिजे. अजूनही मला पाठ टेकून झोपायची परवानगी नाही. त्यामुळे नजर नसलेल्या माणसांना किंवा अशी शिक्षा जे जन्मजात अंध आहे किंवा जे कालांतराने काही अपघाताने किंवा काही दुसऱ्या कुठल्या प्रसंगामुळे दृष्टी त्यांची कमी झाली, कमकुवत झाली, त्यांच्या मनात काय भावना असते त्याचा सगळ्याचा अनुभव मी आता गेली 2 महिने घेतला आणि डॉक्टरांनी मला नंतर परवानगी दिली, आता कुशी झोप, म्हणजे अजून पाठ टेकायचीच नाही अंथरुणाला, कुशी इकडे किंवा तिकडे. हे 90 दिवस चालणार आहे, 20 नोव्हेंबरपर्यंत. तर ही सगळी भावना ज्या शाळेमध्ये, अंधशाळेमध्ये जातो आणि ज्या मुख्याध्यापिकेने हे पुस्तक ब्रेलमध्ये केली, ते काय असतं याचा मला अंशतः का होईना अनुभव घेता आला आणि आज तुम्हाला सगळ्यांना तो शेअर करता आला, त्याबद्दल मला आनंद होत आहे. युथ काउन्सिल नेरूळ आणि गजानन महाराज भक्त मंडळ वाशी आणि ज्येष्ठ नागरिक संघ नेरूळ या तिन्ही संस्था मला संस्था वाटत नाही, हे माझं एक महाकुटुंब आहे आणि यांच्या समवेत मला वाटतं 17-18 वर्ष मी आहे तुमच्यासोबत प्रत्येक कार्यक्रमात. अगदी माळीणला जो 30 जुलै 2014ला जे झाला, तो डोंगर गेला आणि सगळं गाव वाहून गेलं, त्याच्या यादीपासून आपण सगळे सोबत आहोत. म्हणजे मी RCFला भले कामाला नसेल मॅडम, पण मला असं वाटतं मी पण RCF मधून रिटायर झालेला असावा. तो RCFच्या इतक्या बातम्या टाकल्या, RCFच्या इतक्या कार्यक्रमांना हजर राहिलो. तो अशोक भोईर, पंचरत्न मित्रमंडळवाले वगैरे, त्यांच्यासोबत मी इतके वेळा वेगवेगळ्या ठिकाणी गेलो, तुमच्याबरोबर वेगळ्या आश्रमात, मठात, संस्थांमध्ये गेले की तुमच्यातलाच मी एक आहे, RCFचाच एक्स एम्प्लॉई आहे, अशी भावना माझ्या मनात आज दाटून आलेली आहे.
आणि या सगळ्या प्रसंगाला तुम्ही आलात, माझं कंटाळवाणं भाषण तुम्ही ऐकलं आणि माझ्या पुस्तक प्रकाशनाला शुभेच्छा दिल्यात, त्याबद्दल सर्वांना मी धन्यवाद देतो. आज ज्यांचे ज्यांचे वाढदिवस आहेत त्यांनाही मी मनापासून शुभेच्छा देतो. आज ज्यांचा इथे महासत्कार होईल त्या डॉक्टरांनाही मी शुभेच्छा देतो आणि माझं लांबलेल्या भाषणाला मी विराम देतो. पुन्हा एकदा दिवाळीच्या शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.